नमस्कार प्रेक्षकांनो, gharogharimatichyachuli या मालिकेच्या 17 जुलैच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की रणदिवेंच्या घरी मेहंदी समारंभ चाललेला असतो. जानकीने मेहंदी काढलेली असते आणि त्यामध्ये ऋषिकेशचं नाव लिहिलेलं असतं. इकडे शर्वरी, जानकी, ऐश्वर्या तिघीजणी खूपच छान तयार झालेल्या असतात. त्यांनी हिरव्या रंगाच्या साड्या नेसलेल्या असतात. इकडे ह्या तिघी देवासमोर हात जोडून उभ्या असतात. जानकी ही देवाकडे प्रार्थना करत असते की देवा, आमच्या घरातील हे कार्य निर्विघ्नपणे पार पाडू दे, सगळं काही नीट होऊ दे. शर्वरीसुद्धा डोळे मिटून प्रार्थना करत असते. पण इकडे ऐश्वर्याच्या मनात काहीतरी वेगळंच कारस्थान सुरू असतं. ती देवासमोरचा दिवा उचलते आणि खाली अशा ठिकाणी ठेवते की जिथे शर्वरीच्या साडीचा पदर असतो. नंतर पुन्हा ती हात जोडण्याचं नाटक करते. इकडे शर्वरी डोळे उघडते आणि बघते तर काय, तिचा पदर पेटलेला असतो. इकडे आग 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 असं ऐश्वर्या ओरडत असते आणि उगीचच नाटक करत असते. ऐश्वर्याचा आवाज ऐकून जानकी डोळे उघडते आणि तिला खूपच धक्का बसतो. ऐश्वर्याचा पदर पेटलेला असतो. ती ओरडत असते, घाबरलेली असते. मग लगेचच जानकी स्वतःच्या मेहंदी लागलेल्या हाताची पर्वा न करता ती आग विझवते आणि शर्वरीचा जीव वाचवते. शर्वरी तिच्या हाताकडे बघते आणि तिला खूपच वाईट वाटत असतं की तिच्यामुळे जानकीची मेहंदी पुसलेली आहे. त्यानंतर जानकी स्वतःच्या दोन्ही हातांकडे बघत असते. पुसलेली मेहंदी बघून तिला खूपच वाईट वाटत असतं. तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर नंतर आपल्याला असं पाहायला मिळतं की ऋषिकेश हा दुधाचा तांब्या घेऊन जानकीची मेहंदी धुवत असतो. जानकी त्याच्याकडे प्रेमाने पाहत असते. मेहंदी धुवून झाल्यावरती ती ऋषिकेशला हात दाखवते आणि बोलते, ऋषिकेश, माझी मेहंदी विस्कटली गेली. त्यावर ऋषिकेश म्हणतो, पण माझं नाव अजूनही तसंच आहे. जानकीच्या हातावरती मेहंदी पुसलेली असली पण ऋषिकेशचं नाव मात्र तसंच असतं. आणि नंतर ऋषिकेश तिला म्हणतो, हीच तर आपली खऱ्या प्रेमाची ताकद आहे. जानकी असं म्हटल्यावरती त्याच्याकडे प्रेमाने बघते आणि मग ऋषिकेश तिला जवळ घेतो, तिची समजूत काढतो आणि इथेच हा भाग संपतो. आता पुढे आणखी काय काय कारस्थान ही ऐश्वर्या करणार, लग्न कसं होणार, जानकी ऋषिकेशला अजून कोणते नवीन सत्य समजणार, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठीच आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.